कार्यालय, MSEB कार्यालयावर आजचं हे जे आपलं आंदोलन आहे, MSEBने स्मार्ट मीटर लावण्याचं थैमान आपल्या डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये घातलेलं आहे आणि शेतकरी, कामगार, मध्यम वर्ग, व्यापारी सर्वांना अवाढव्य बिल हे यायला लागलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा मोर्चा आपण डहाणू MSEB कार्यालयावर घेऊन जाणार आहोत. भर पावसामध्ये आपण सबंध ग्रामीण भाग म्हणा किंवा शहरी भाग म्हणा, आपण सर्व शेतकरी, कामगार, मध्यम वर्ग, छोटा व्यापारी, आपण सर्व या मोर्चामध्ये सामील झालेलो आहोत. शहरामध्ये सुद्धा स्मार्ट मीटर लावण्याचे काम सुरू केलेलं आहे. आताच माझ्याकडे काही शहरातले रहिवासी, काही नागरिक आता मला भेटून गेले की साहेब, अशा प्रकारचे बिल लावलेलं, मीटर लावले, स्मार्ट मीटर, आणि 50-50 हजार रुपये बिल यायला लागलेलं आहे. आपण जर त्याला विरोध केला नाही, आपण जर असं आंदोलन केलं नाही, तर त्यांना वाटेल की कोणाचा विरोध नाही, स्मार्ट मीटर आपण लावून टाकूया. आजची वाढती महागाई, बेरोजगारी आणि त्याच्यात हे MSEBचं गलथान कारभार, आज जगणे मुश्किल झालेलं आहे. आणि म्हणून आजची आपली भूमिका आहे, MSEB कार्यालय आम्ही घेराव घालणार आहोत आणि भूमिका अशी आहे की स्मार्ट मीटर तुम्ही कुठेही लावू नका. आमचे जे जुने मीटर आहेत तेच तुम्ही लावले पाहिजेत. MSEBच्या चुकीमुळे तुमचे जे कर्मचारी आहेत हे वेळेवर रिडिंग घ्यायला येत नाही. कार्यालयामध्ये बसून तो जो वीज ग्राहक आहे त्या ग्राहकाचं नाव घेऊन तुम्ही अंदाजे बिल पाठवून देता आणि आमचा सामान्य नागरिक ते लाईट बिल भरू शकत नाही. सरकारची ही भूमिका आहे, या भूमिकेला विरोध करतोय आम्ही. आणि आमचं निवेदन आहे की आमचे जे जुने मीटर आहेत ते तुम्ही लावून दिले पाहिजेत. आम्ही ह्या गोष्टीशी नक्की सहमत आहोत की कोणीही वीज चोरी करू नये. ग्रामीण भागामध्ये, गावपाड्यामध्ये जे काय आकडे टाकतात त्यांना पण आम्ही सांगितलेलं, आम्ही सर्व नागरिकांनी सांगितलेलं आहे की ही जी वीज आहे ही सरकारची नसून ती आपलीच आहे, त्याचा योग्य वापर आपणच करायचा आहे. म्हणून आकडे वगैरे टाकू नका. जे आता केबल लाईन सुरू आहे त्या केबल लाईनला आमचं समर्थन आहे. आम्ही सर्व त्याला सपोर्ट करतो की तुम्ही केबल लाईन टाकली पाहिजे, पण स्मार्ट मीटर लावता कामा नये. जर तुम्ही केबल लाईन टाकली आणि सर्व जो मागेल त्याला मीटर दिला, आणि वेळेवर जर तुम्ही रिडिंग घेतला, सर्व आमचे शेतकरी, कामगार, सर्व डहाणू, तलासरी आणि संबंध हा विषय फक्त डहाणू, तलासरी किंवा पालघर जिल्ह्यासाठी नाही, हा संपूर्ण महाराष्ट्राचा हा विषय आहे. आणि म्हणून आजचा हा जो आंदोलन आहे, हे आपण अशाच पद्धतीने घोषणा देत आपण डहाणूच्या MSEB कार्यालयावर घेऊन जाणार आहोत. त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आमचा मोर्चा येईल, आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही, अशी आपली भूमिका आहे. आपली भूमिका काय आहे की तुम्ही आम्हाला एक टाइम बाउंड दिला पाहिजे, एक वेळ दिली पाहिजे की जे काही मीटर आम्ही लावलेत त्या ह्या या तारखेपर्यंत आम्ही काढून घेऊ आणि तो आमचे जे जुने मीटर आहेत ते तुम्हाला लावून देऊ, हे आम्हाला लेखी स्वरूपात दिलं पाहिजे. आणि जे काही मीटर लावण्यासाठी येतात किंवा रिडिंग घेण्यासाठी येतात, तर MSEBने त्यांच्या कर्मचाऱ्यांना ID card दिलं पाहिजे. त्यांचं त्याच्यावर नाव असलं पाहिजे लिहिलेलं की बाबा हा MSEBचाच अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे. आज कोणी पण येईल, कोणी पण येऊन मीटर लावून जाईल, हे काही योग्य नाही. ही भूमिका आपली आहे. आणि ते म्हणतायत का मीटर लावणे हा आमचा अधिकार आहे, आम्ही कधीही येऊन आणि कधीही लावून जाऊ, हे आम्ही चालू देणार नाही. हे आज आपण त्यांना ठणकावून सांगणार आहोत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या गावामध्ये किंवा शहरामध्ये पण ज्याच्या घरी तुम्ही मीटर लावायला जाणार आहात, त्याला आदल्या दिवशी तुम्ही सूचना दिली पाहिजे की आमचा MSEBचा अधिकारी कर्मचारी तुमच्याकडे मीटर लावण्यासाठी येणार आहे. तो जर घरामध्ये नसेल, घराला जर टाळ असेल, तर कधीही मीटर लावता तिथे कामा नये. त्या घरचा कुटुंब प्रमुख किंवा कुटुंबातील कोणती व्यक्ती असेल तरच तो मीटर लावला पाहिजे. अशा प्रकारच्या काही मागण्या ह्या आज आपण डहाणूच्या MSEB कार्यालयावर घेऊन जाणार आहोत. आणि म्हणून सर्वांना विनंती, तुमचं मी धन्यवाद म्हणेन की आज जो शेतकरी आलेला आहे, त्याची रोपणी चालू आहे, आवणी सुरू आहे, तरी सुद्धा ह्या बिलाच्या झळा ह्या सर्वांना लागतात, सर्वांना पोचतायत. आणि म्हणून तो शेतकरी सुद्धा आज आलेला आहे, कामगार आलेला आहे, आमच्या भगिनी, सर्व आमच्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, शहरी भागातला रहिवासी सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. कारण जरी हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली जरी मोर्चा असला तरी याच्या झळा ह्या सर्वांना बसतायत. आणि म्हणून नागरिकांना आमची विनंती आहे का तुमचं सहकार्य आम्हाला असलं पाहिजे. जरी हा मोर्चा आम्ही घेऊन जात असलो तरी तुमच्या सर्वांसाठीच आम्ही हा लढा घेतलेला आहे की शहरात म्हणा किंवा ग्रामीण भागात म्हणा, स्मार्ट मीटर याला आम्ही परवानगी देणार नाही आणि ते तुम्ही लावू नका, अशा प्रकारची मागणी आपण घेऊन चाललेलो आहोत. म्हणून धन्यवाद. आपण असं वाटतं की आपला आता मोर्चा हा सुरू केला पाहिजे.